सुप्रभात आदरणीय प्राचार्य, शिक्षक आणि माझ्या प्रिय मित्रांनो. आज आपण राष्ट्रपिता बापू महात्मा गांधी यांची जयंती साजरी करत आहोत. मोहनदास करमचंद गांधी यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथील एका गावात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद गांधी आणि आईचे नाव पुतळाबाई होते. गांधीजींचा विवाह कस्तुरबा गांधीशी झाला होता. अहिंसा आणि सत्याच्या तत्त्वांसाठी बापू जगभरात आदरणीय आहेत. ते भारतातील महान स्वातंत्र्यसैनिक, नेते, तत्त्वज्ञ आणि समाजसुधारक होते. गांधीजींनी सत्याग्रह आणि सविनय कायदेभंगाच्या अहिंसक पद्धतींनी भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले. त्यांनी लाखो भारतीयांना आणि जगभरातील लोकांना अहिंसेचा शस्त्र म्हणून वापर करून त्यांच्या हक्कासाठी आणि स्वातंत्र्यासाठी लढण्यासाठी प्रेरित केले. त्यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्वांनी अहिंसेचे पालन करण्याचे वचन देऊया. नेहमी सर्वांप्रती प्रामाणिक आणि दयाळू राहूया. जय हिंद, जय भारत.